नवले, Maharashtra अक्युपंक्चर परिषद जी महाराष्ट्र अक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम दोन हजार पंधरानुसार स्थापन झालेली आहे, त्या परिषदेचा मी प्रथम प्रबंधक आहे, रजिस्ट्रार आहे. महाराष्ट्र शासनाने दोन हजार पंधराच्या अधिनियमानुसार महाराष्ट्र अक्युपंक्चर परिषदेची स्थापना केली आणि ही अक्युपंक्चर परिषद एक जुलै दोन हजार सतरापासून अस्तित्वात आली. जेव्हा ही परिषद सुरू केली त्याचवेळेस ॲक्टमध्ये शासनाने एक निर्णय घेतला की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर्स आहेत आपल्या राज्यात आणि देशातसुद्धा, त्यांना आपण आधी नोंदणीकृत करावं आणि त्याच्यासाठी आपल्या ॲक्टमध्येच एक प्रोव्हिजन केली होती की त्यांच्यासाठी एक इलिजिबिलिटी टेस्ट ज्याला म्हणतात, पात्रता चाचणी ज्याला म्हणतात, ती घ्यायची परिषदेला सूचना केलेली आहेत, आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आपण राज्यातील एक जानेवारी दोन हजार वीसपासून ते पंधरा जून दोन हजार एकवीसपर्यंत राज्यातील आणि देशातील सर्व ॲक्युपंक्चरिस्ट जे व्यवसायी होते, जे अनोंदणीकृत होते, जे बोगस डॉक्टर म्हणून थोडक्यात ते त्यावेळेस काम करत होते, त्यांच्याकडून अर्ज मागवलेत. आता आपण म्हणाल की एक जानेवारी दोन हजार वीस ते पंधरा जून दोन हजार एकवीस जवळपास दीड वर्ष आपण हे ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवले. याचं कारण असं होतं की त्या काळात पूर्ण कोविड होता आणि कोविडमुळे अनेक ॲक्युपंक्चरिस्ट व्यवसायांकडे कधी त्यांच्या लिंक होत नव्हत्या किंवा इतर गोष्टी होत्या किंवा कोविडमुळे बाहेर पडता येत नव्हतं. त्याच्यामुळे आपण जवळपास दीड वर्ष हा ऑनलाईन अर्ज मागविलेत आणि त्याच्यातून जवळपास आपल्याला सात हजार सातशे पासष्ट अर्ज त्यावेळेस देशातून आणि आपल्या राज्यातून प्राप्त झाले होते. त्याच्यापैकी आपण त्यांची स्क्रुटिनी केलीत आणि त्याच्यातून सहा हजार तीनशे एकोणऐंशी अर्जदार आपले पात्र ठरले आणि या सर्व अर्जदारांची आपण एक ऑनलाईन टेस्ट घेतली दहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये. या दहा या जे सहा हजार सातशे एकोणऐंशी आपले उमेदवार होते त्यांची परत आपण ऑनलाईन परि याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रत्यक्ष मूळ कागदपत्रांची तपासणी केली, कारण रजिस्ट्रारला त्या गोष्टी म्हणजे जेव्हा रजिस्ट्रेशन द्यायचं त्याच्याऐवजी प्रत्येकाचे मूळ कागदपत्र तपासणं आवश्यक होते. त्यासाठी आपण जवळपास दोन हजार एकवीस एकवीसमध्ये जे जे हॉस्पिटलमध्येच या सर्व लोकांची मूळ प्रमाणपत्र तपासणी केली आणि त्याच्यातून त्याच्यातून जवळपास सहा हजार तीनशे ऐंशी हे जे आपले ॲक्युपंक्चरिस्ट होते ते पात्र ठरलेत आणि त्याच्यानंतर आपल्या मूळ तपासणीला सुरुवात झाली आणि आज घडीला जवळपास आपण चार हजार आठशे सत्याहत्तर ॲक्युपंक्चर व्यावसायिक जे आहेत आपल्या राज्यातले आणि काही त्याच्यात बाहेरच्या राज्यातील सुद्धा आहेत. तर अशा लोकांना आपण आता नोंदणीपत्र त्यांना प्रत्येकाला दिलेलं आहे आणि ते आता सन्मानाने ते ॲक्युपंक्चरची प्रॅक्टिस हे आपल्या राज्यात करतायत. हा एक पार्ट होता ॲक्युपंक्चर परिषदेचा की जे एक्झिस्टिंग प्रॅक्टिशनर होते त्यांना आपण नोंदणी देऊन त्यांना अधिकृतपणे त्यांचा व्यवसायाला त्याला चालना द्यायची. त्याचबरोबर आपल्या ॲक्टमध्ये शासनाने आपल्याला महाराष्ट्र राज्यात ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम सुरू करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या. शासन, राज्य शासन, केंद्र शासनाबरोबर अनेक वेळा मिटिंगा घेऊन आपण या बाबतीत निर्णय घेतला आणि शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्याला जवळपास ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पत्र दिलं होतं की रूल जे आहेत, आपला ॲक्ट आहे, ॲक्टचा जो पंधरा रूल आहे त्या रूलप्रमाणे तुम्ही कारवाई करावी आणि त्यानुसार आपण दोन हजार चोवीसमध्ये जवळपास सतरा ज्या संस्था होत्या त्या संस्थाला आपण मान्यता दिली आहे आणि गेल्या वर्षीपासून आपल्या राज्यामध्ये चौदा संस्थांमध्ये हा महाराष्ट्र ॲक्युपंक्चर परिषदेचा ॲक्युपंक्चर पदविका अभ्यासक्रम हा सुरू केलेला आहे. या प्रथम वर्षाची जी सहा महिन्याचा कालावधी होता त्या कालावधीनंतर आता नुकताच त्यांची आपण परीक्षा घेतली सोळा जून ते वीस जूनच्या दरम्यान. आणि पार्डन
बोला बोला, तुम्ही सुरू करत राहा.
तर ह्या ज्या अभ्यासक्रमाची प्रथम सत्राची परीक्षासुद्धा आपण आत्ताच कंडक्ट केली आहे आणि त्याचा रिझल्ट लवकरच आपण जाहीर करतो आहे. मला इथं सांगताना खूप आनंद होईल की महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे की ते देशातील पहिलं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये ॲक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम सुरू झाला आहे. याच्यापूर्वी कुठेही आजपर्यंत हा अभ्यासक्रम सुरू झालेला नाही आणि तो मान आपल्या महाराष्ट्राने मिळवला आहे. आणि याच्यामागे जर कुणी असेल तर आपले सध्याचे जे माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचा पहिला जो कालावधी होता त्या काळात त्यांनी हा ॲक्ट पारित केला होता आणि त्यानंतरही आता जेव्हा कॉलेजेस सुरू करायचे आहेत त्यावेळेसही त्यांनी आणि जे आमचे त्यावेळेचे वैद्यकीय शिक्षण मंत्री होते गिरीश भाऊ महाजन, त्यांनी अति अतिशय म्हणजे पाठीशी उभं राहून डॉक्टर बेरामजी हे त्यांचे आमचे अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर डॉक्टर शिनगारे जे पूर्वी आमचे मेडिकल डायरेक्टर होते, डॉक्टर तात्याराव लहाने हे सुद्धा आमचे डायरेक्टर होते आणि ह्या सगळ्यांचा सहभाग याच्या मागे आहेत आणि त्यामुळे आज आपण आपल्या महाराष्ट्रात ह्या महा ॲक्युपंक्चर परिषदेचा जे उपक्रम आहे दोन्ही, जे आपली नोंदणी आणि त्याचबरोबर हा पदविका अभ्यासक्रम आपण सुरू करू शकलेलो आहे.
सर, या अभ्यासक्रमामध्ये सर ज्यांना ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांची शैक्षणिक पात्रता काय काय?
अगदी फार चांगला प्रश्न आहे हा.
जेव्हा आपण कुठल्याही अभ्यासक्रमाला प्रवेश घेतो तो आता जवळपास बारावी हा पहिला निकष आहे. परंतु कुठल्याही मेडिकलचा जर अभ्यासक्रम करायचा तर नेहमी एक विचारणा केली जाते की बारावी सायन्सच पाहिजेत. परंतु आम्ही Maharashtra university of health sciences असेल, वैद्यकीय शिक्षण मंत्रालय, त्यांच्याशी अनेक वेळा मिटिंगा घेऊन चर्चा घेऊन हा जो सायन्सचा मुद्दा होता तो आम्ही तोडून काढला आणि बारावी कुठल्याही शाखेचा विद्यार्थी या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकतो. आता आपण म्हटलं की कुठे कुठे आपल्या या शाखा आहेत, तर आपण चौदा ज्या शाखा केल्या जवळपास मुंबईच्या भागात म्हणजे पालघर असेल किंवा ठाणे असेल, त्यानंतर नाशिकला आहेत, त्याच्यानंतर औरंगाबादला आहेत, बुलढाणा आहे. विदर्भातच जर म्हटलं तर विदर्भामध्ये आपल्याला नागपुरातच, नागपूर मी ही आहे ना, हां, नागपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये आपण हे दोन हे अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत इतर ह्याच्याप्रमाणेच.
नागपूर और भंडारा. हा अभ्यासक्रम काय आहे? सहा महिन्याचा, एक वर्षाचा काय असतो?
हां, हा अभ्यासक्रम आपला पदविका अभ्यासक्रम म्हटला की तो दोन वर्षाचा असायला पाहिजे, त्याच्यामुळे दोन वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यानंतर सहा महिन्याची त्याला इंटर्नशिप असते. तर ही इंटर्नशिप आणि हा अभ्यासक्रम करून जवळपास अडीच वर्षाचा हा अभ्यासक्रम आहे. शासनाने अजून ती ठरवली नाही, पण जी आपण कौन्सिलने ठरवली जवळपास ती पंच्याहत्तर हजार रुपये सुरुवातीला या अभ्यासक्रमाकडे विद्यार्थ्यांनी प्रोत्साहित व्हावं, आकर्षित व्हावं त्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये फक्त दरवर्षीची आपण फीस ठरवलेली आहे. खरं म्हणजे ती आजच्या घडीला ती कॉलेज चालवण्यासाठी फारशी पर्याप्त नाही आहेत, पण विद्यार्थ्यांना आकृष्ट करण्यासाठी परिषदेने हा थोडेसे निर्णय घेतला आहे. कमीत कमी फीसमध्ये आपण हे चालवायचं.
ते दोन्ही वर्ष मिळून दीड लाख रुपये.
दीड लाख दीड लाखामध्ये
एक डायग्नोस्टिक सिस्टम है जिसमें हम लोग डायग्नोसिस करते हैं पहले कि आपका ऑर्गन का आ, कितना माने उसकी पोजीशन क्या है, माने ऑर्गन का फंक्शनिंग कैसा कैसा चल रहा है, उसके ऊपर से फिर वो एक्यूपॉइंट में शरीर के अलग अलग बहुत सारे एक्यूपॉइंट्स है, उस उसमें हम लोग नीडलिंग करते हैं। नीडलिंग भी होता है, इसमें तीन चार चीज़ें होता है, जैसा सीड सीड के थ्रू भी होता है, हाँ कपिंग थेरेपी है, मॉक्स मॉक्सा है, मॉक्सिबिशन है।
कपिंग आहे, मॉक्सिबेशन आहे.
तो ये सारा चीज़ें इसमें मेन है एक्यूपंचर थेरेपी। एक्यूपंचर का टेक्निकल जो ये है वो हम नीडलिंग और इसके माध्यम से करते हैं। मेरिडियंस, अलग अलग मेरिडियंस रहते हैं, उसमें नीडलिंग करते हैं।